वाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कफनी वाला.
बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला.
बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कफनी वाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कफनी वाला.
बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला.
अलख निरंजन. हा, हे गाणं कोणी कोणी ऐकलंय हात वर करा. सगळ्यांना पाठ आहे का? माझ्यानंतर तुम्ही म्हणणार का? खरे शिवाचे आहे, खरे शिवाचे आहे. वाजू नका, वाजू नका. खरे शिवाचे आहे, खरे शिवाचे आहे, नाही कुणाशी जमले,
नाही कुणाची जमले सूत्र, नाही कुणाची जमले सूत्र.
नाथ भक्ती लई, नाथ भक्ती लई, नाथ भक्ती लई, आणि नाथांपाशी नाही चालत तंत्र,
नाही चालत मंत्र मंत्र, नाही चालत मंत्र मंत्र.
भूतावाळाही घाबरी त्याला रे नाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला.
बाबा बंगाला फिरून आला रे भगव्या कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला.
हा, आता बाबाजी खान उत्तर प्रदेशवरून आलेले आहेत. आता वांबोरी या गावाचं प्रेम खाली या, खाली या, इकडून ये बाबू. असं आहे, असं आहे, असं आहे, असं आहे, ये इथून ये. असू द्या, असू द्या. आता सगळ्यांनी आदेश म्हणायचा जोरदार. अलख निरंजन. नाही नाही, बाबाजींना बी ऐकू नाही गेला अजून. जेवढे आहेत नाथांना जर आवाज द्यायचा झाला तर दोन्ही हात वरती पाहिजे सगळ्यांचे, सगळ्यांचे. आणि नाथांचं लय अवघड आहे, ज्याचे हात खाली त्यांच्या मागे चिमटा घेऊनच आहे. दोन्ही हात वर करू ना आदेश म्हणायचंय. अलख निरंजन, निरंजन. अलख निरंजनाची या रोळी, अलख निरंजनाची या रोळी, त्यांच्या काखेमध्ये हाय झोळी, त्यांच्या
काकेमध्ये हाय झोळी, त्यांच्या काकेमध्ये हाय झोळी.
भस्म लावून या कपाळी, भस्म लावून या कपाळी, माळ रुद्राक्षाची गळीन, माळ रुद्राक्षाची गळीन.
रुद्राक्षाची गळी नवा रुद्राक्षाची गळी.
आवाज चिमट्याचा हा झाला रे नाथ भगव्या कफनीवाला, बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला.
बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला.
महायोगी गुरु गोरक्षनाथ महाराज की. बघा नाथ शक्ती काय, नाथ शक्ती. जर नाथांना मनापासून खऱ्या भक्तीने जर हाक मारलं तर बाबा धावून आल्याशिवाय राहत नाही. म्हणून काय म्हणायचंय, घेता नाथांचं हे नाव, घेता नाथांचं हे नाव, हाक देता घेती धाव, हाक देता
देता घेती धाव, हाक देता घेती धाव.
नाथ भक्त हा संजीव. आणि हे गाणं ज्यांनी लिहिलं नाशिकचे बॉबी शाहीरसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्याच्या. लावतो बॉबी शाहीर जीवन, लावतो बॉबी शाहीर जीवन.
लावतो बॉबीच्या हिरा जीवन, लावतो बॉबीच्या हिरा जीवन.
हा आकाशी शरण तुम्हाला आला रे नाथ भगव्या कफनीवाला, बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला,
बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला.
बाबा बंगाला फिरून आला रे नाथ
भगव्या कफनीवाला. बाबा बंगाल फिरून आला रे भगव्या बाबा भगव्या कफनीवाला. बाबा भगव्या कफनीवाला. बाबा भगव्या कफनीवाला. बाबा भगव्या कफनीवाला. बाबा भगव्या कफनी.
भगव्या कफनीवाला. दादा गुरु मच्छिंद्रनाथ महाराज की, शंभू जाती गुरु गोरक्षनाथ महाराज की, अलख निरंजन. जोरदार टाळ्या सगळ्याच्या झाल्या पाहिजे. आणि या.